अठ्ठावीस जानेवारीला बारामतीत विमान दुर्घटनेत अजितदादांचं निधन झालं. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला पहिला मोठा धक्का बसला होता. पण आज जेव्हा या अपघाताची खरी माहिती समोर आली तेव्हा महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसलाय. सीआयडी चौकशीतून एक अशी धक्कादायक बाब, एक असं सत्य समोर आलं जे इतकं वेगळं आहे, इतकं भयानक आहे की जे पाहून संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकली. जे लोक कालपर्यंत दुःख व्यक्त करत होते त्या लोकांच्या चेहऱ्यावर आता प्रचंड राग जाणवू लागला आहे, कारण या अपघाताची खरी माहिती दाबून टाकली होती ती सगळी समोर आली. कालपर्यंत दादा जिवंत आहेत, दादा परत येणार अशा प्रकारच्या अफवा उठल्या होत्या, पण अचानक या अपघाताची अशी बाजू समोर आली जी दाबून टाकली होती, जी कधी दाखवलीच नाही. ती समोर आल्याने ह्या सगळ्या अफवा खोट्या ठरल्या. कारण अठ्ठावीस जानेवारीला अपघात झाला खरा आणि अठ्ठावीस जानेवारीपासून आजपर्यंत काय घडलं हे सगळ्यांना माहिती होतं, पण एक रहस्य होतं जे सत्तावीस जानेवारीच्या रात्री घडलं होतं. दादांना एक असा फोन आला होता, तो फोन एका फाईलसाठी होता आणि तो फोन आणि ती फाईल यामुळे तो अपघात घडला गेला आणि तो कुणी घडवला या संदर्भातील एक असं मोठं नाव समोर आलं जे ऐकताच महाराष्ट्राला खरं तर धक्का बसलेला आहे. खरं तर अठ्ठावीस जानेवारीला अपघात घडला खरा, पण त्याची पूर्वतयारी, सगळा गेम हा सत्तावीस जानेवारीला झाला होता असं त्या ठिकाणी आता बोललं जाऊ लागलं आहे. कारण की सत्तावीस जानेवारीला जे विमान दादा ज्याच्यात बसून जाणार होते ते विमान गुजरातमधून आले होते अशा प्रकारची माहिती संजय राऊत यांनी संसदेत दिली. आता अर्थात कुठलेही विरोधी पक्षनेते बोलत आहेत असं म्हटल्यानंतर लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. संजय राऊत सांगत होते की ते विमान गुजरातमधून आलं होतं, दादांकडे फाईल होती आणि त्या फाईलमधून ते मोठ्या नेत्यांचे बुरखे फाडणार होते असं ते सांगत होते. लोकांना भरोसा वाटत नव्हता, पण जेव्हा आज अचानक सीआयडीचा तपास समोर आला तेव्हा सगळं चित्र स्पष्ट झालं. कारण त्या रात्री एक फोन, एक फाईल आणि त्यांचं ते विमान या संदर्भातल्या तीन अशा गोष्टी उघड झाल्या ज्या आजपर्यंत कधीच उघड झाल्या नव्हत्या. या प्रकरणाचं चित्र सगळं आता स्पष्ट झालेलं आहे. पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता चर्चा सुरू झाली आहे, कारण की आता गुन्हेगार जो आहे, या प्रकरणातला मास्टरमाइंड जो आहे त्याचं नाव आता समोर आलं अशी चर्चा आता होऊ लागली आहे. कारण की आतापर्यंत हा जो अपघात होता तो तांत्रिक कारणामुळे घडला होता, धुक्यामुळे धावपट्टी दिसली नाही किंवा वैमानिकाला बरोबर अंदाज आला नाही किंवा विमानात बिघाड झाला असेल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवल्या जात होत्या. पण अचानक सत्तावीस तारखेच्या रात्री जे घडलं होतं ते जेव्हा समोर आलं, त्या तीन गोष्टी, एक फोन, एक फाईल आणि फ्लाईट, या तीन गोष्टींविषयी समोर आल्यामुळे सगळं चित्र आता पूर्णतः बदललं आहे. कालपर्यंत जे टीव्हीवर बघितलं होतं ते वेगळंच निघालं आणि या अपघाताचं खरं सत्य भलतंच निघालं. पण हे सत्य शोधलंय सीआयडीने. पहा, जेव्हा सीआयडी एखाद्या गोष्टीचा तपास करते तर सीआयडी पुरावे पाताळातून देखील शोधून काढते हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि सीआयडीने एक नाही तर तीन पुरावे शोधून काढले आणि जे या अपघात होण्याच्या आदल्या दिवशीच्या रात्रीचे आहेत. या तीन पुराव्यांवरून एक मास्टरमाइंड जो आहे त्याच्याकडे संशयाची सुई गेली. आता मास्टरमाइंडला कठोर शिक्षा अशा प्रकारची आता माहिती समोर आलेली आहे.
मग नेमकं काय घडलं होतं सत्तावीस तारखेच्या रात्री? अठ्ठावीस तारखेला हा अपघात कशा पद्धतीने घडवला गेला? कोणते ते तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे हा अपघात घडला? कोण आहे या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड? काय सीआयडीने तपास केला आहे की महाराष्ट्रातील लोक सीआयडीचं अभिनंदन करत आहेत? चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर रिपोर्ट. आपल्या सगळ्यांना माहीत आहे अठ्ठावीस तारखेला काय झालं. म्हणजेच अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विमान अपघात झाला आणि त्यात महाराष्ट्राचे लाडके दादा की त्यात निधन झाले ही बातमी आली होती. आता इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर अंत्यसंस्कार, सुनेत्रा वहिनींचा शपथविधी, सुनेत्रा वहिनींचा पदभार, जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल, त्यानंतर सुनेत्रा वहिनींच्या राज्यभर सभा गाजल्या, ही सगळ्यांना माहिती आहे. पण अठ्ठावीस तारखेच्या आधी नेमकं मुंबईत काय झालं होतं? सत्तावीस तारखेचा त्या रात्री काय घडलं होतं? खरा गेम प्लॅन काय होता जो आदल्या रात्री झाला? याविषयी कोणालाच काही कल्पना नव्हती. याविषयी रोहित पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिलीच होती. लोकांना वाटत होतं चला जाऊ दे, हा फक्त संशय आहे. पण जेव्हा सीआयडीच्या तपासात काही तथ्य समोर आली त्यानंतर लोकांचा भरोसा फाटला. खरं तर अठ्ठावीस तारखेच्या अपघाताची खरी माहिती समजून घ्यायची असेल तर आपल्याला सत्तावीस जानेवारीच्या संध्याकाळी मुंबईत जावं लागेल. खरं तर सत्तावीस जानेवारीची ती संध्याकाळ मुंबईत दादांच्या बंगल्यावर सर्वसामान्यांसारखीच होती. दिवसभर कार्यकर्त्यांची गर्दी ती असायची, पण त्यावेळेस गर्दी ही थोडीशी उसरली होती. दादा त्यावेळेस थोडेसे शांत दिसत होते. एक अतिशय महत्त्वाच्या सूत्राच्या सांगण्यानुसार दादांनी त्यांच्या आपल्या सगळ्या फाईल्स त्या दिवशी वेळेत पूर्ण केल्या होत्या आणि त्यांनी आपल्या गाडीच्या ड्रायव्हरला बोलावलं होतं. खरं तर ही गोष्ट त्यांनी केली होती ती कोणालाच माहिती नाहीये. त्यांच्या ड्रायव्हरने देखील एक मुलाखत दिली होती. दादा ड्रायव्हरला म्हणाले की आपल्या वाहनांची पूर्ण तपासणी करून घ्या. दादांना रस्त्यावरून प्रवास करणं अत्यंत प्रिय होतं. ती कारणे नेहमी प्रवास करायचे, कारण की रस्त्यात भेटता यायचं, रस्त्याची पाहणी करता यायची, काय वातावरण आहे याचे अंदाज घेता यायचा, वाटेतील गावं, तिथली माणसं, प्रवासाची साहित्य सगळं असं हे करावं लागायचं. त्यांच्या सूचनेनुसार चालकाने गाडीचा इंधन, टायर आणि प्रवासाचं साहित्य सगळं तपासलं. सगळं काही नियोजित होतं. आता फक्त गाडीत चालू करून निघायचं होतं. पण म्हणतात ना, माणूस काहीतरी ठरवतो आणि नियती आपल्या वेगळेच योजनेची अंमलबजावणी पडद्याआड करीत असते. आता खरं तर हा मुद्दा रोहित पवारांनी उचलला होता. रोहित पवारांनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं होतं की सत्तावीस तारखेच्या रात्री दादांना फोन आला. आता तो फोन काय होता, त्या फोनमुळे प्रवासात कसा बदल झाला आणि पुढे त्या प्रवासामुळे कशा पद्धतीने ही घटना घडली, हा घटनाक्रम आता इथं जाणून घेणं गरजेचं आहे. रात्री दादा त्या ठिकाणी झोपण्याआधी ज्या काही घडामोडी घडल्या त्या कोणालाच माहिती नव्हत्या, कारण दुसऱ्या दिवशी दादांच्या सोबत हा दुर्दैवी प्रसंग घडला. संपूर्ण लोकांचं लक्ष तिकडे होतं, पण आदल्या रात्री काय झाले कोणालाच माहिती नव्हतं. साधारणपणे रात्री दहा वाजता दादा आपल्या कक्षात जात असताना त्यांच्या खासगी फोनची रिंग वाजली आणि इथूनच या कथेला पहिले रहस्यमय वळण मिळाले.
तो फोन नेमका कोणाचा होता हे आजही एक मोठे रहस्य आहे. पण तिथल्या एका सुरक्षा रक्षकाच्या निरीक्षणानुसार फोन आल्यावर दादांच्या चेहऱ्यावरील शांतता अचानक उडाली. काही वेळापूर्वी संयमी असणारा हा नेता अचानक विचलित झाला. तो संवाद सुमारे पंधरा मिनिटे सुरू होता, ज्यात दादांचा आवाज कधी चढत होता तर कधी ते गंभीर होत होते. "इतकी घाई कशाला? मी परत आल्यावर बघतो," हे दादांचे शब्द त्या रक्षकाने स्पष्ट ऐकले होते. परंतु पलीकडून कदाचित असा काही दबाव आला की दादांना आपला निर्णय बदलावा लागला. संवाद संपताच दादांनी मंत्रालयातील एका बड्या सचिवाला फोन लावून एका विशिष्ट फाईलबाबत चौकशी केली. आता प्रश्न असा आहे की निवडणुकांच्या धामधुमीत अशी कोणती फाईल होती जिच्यामुळे उपमुख्यमंत्र्यांची झोप उडाली? मध्यरात्रीचे बारा वाजले होते. मंत्रालयाचा परिसर एरवी शांत असतो, पण त्या रात्री सातव्या मजल्यावरील एका दालनात दिवे सुरू होते. सीआयडीसाठी हाच तपासाचा टर्निंग पॉइंट ठरला. सीसीटीव्हीमध्ये काही संशयास्पद हालचाली दिसल्या, ज्यात एक मुखवटाधारी व्यक्ती रेकॉर्ड रूममध्ये काहीतरी शोधत होती. तिकडे देवगिरीवर दादांची अस्वस्थता शिगेला पोहोचली होती, कारण त्यांना सांगण्यात आले की ती फाईल गहाळ आहे. रस्ते मार्गाने वेळेत पोहोचण्यासाठी ती फाईल रात्रीच मिळणे आवश्यक होते, पण ती मंत्रालयातून बाहेर यायला पहाटेचे चार वाजले. यामुळे रस्ते प्रवासाचा मुहूर्त टळला. ही फाईल म्हणजे त्या कटाचा पहिला दुवा होता, ज्याने दादांना वेळेच्या जाळ्यात अडकवून विमान प्रवासाशिवाय दुसरा पर्याय ठेवला नाही. जेव्हा रस्ते प्रवास शक्य उरला नाही, तेव्हा विमानाचा निर्णय झाला. पण इथेच सीआयडीला तांत्रिक सुगावा मिळाला. ज्या खाजगी कंपनीचे विमान दादा वापरणार होते, तिथल्या हँगरमध्ये आदल्या रात्री काही अनोळखी तंत्रज्ञ शिरल्याचे निष्पन्न झाले. रोहित पवारांनी उपस्थित केलेल्या तांत्रिक शंका खरोखरच अंगावर काटा आणणाऱ्या आहेत. त्या रात्री तिथे रमेश नावाचा एक इंजिनियर शेवटचा दिसला होता. या रमेशची पार्श्वभूमी काय? सीआयडीच्या माहितीनुसार रमेशच्या बँक खात्यात आदल्या दिवशीच एका निनावी परदेशी कंपनीकडून मोठी रक्कम जमा झाली होती. विमानाचे लोकेशन सांगणारे ट्रान्सपॉन्डर आणि इंधन यंत्रणेत छेडछाड केल्याचा संशय आता व्यक्त होत आहे. हे काम इतके सफाईदार होते की वैमानिकाला टेक ऑफ वेळी काहीच संशय आला नाही. आता या नाटकात त्या पात्राची एंट्री होते ज्याच्यावर संशयाची सुई लोखली गेली आहे. रोहित पवारांनी विदर्भातील बलाढ्य नेता असा उल्लेख केला, तर प्रमोद हिंदूरावांनी थेट प्रफुल्ल पटेल यांचे नाव घेतले. प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत आणि ज्यांचे दिल्लीशी घनिष्ठ संबंध आहेत. तपासातून समोर आले की पटेलांनी त्या रात्री दादांना तीन वेळा फोन केला होता. त्यांचा आग्रह होता की ती फाईल स्वाक्षरी केल्याशिवाय तुम्ही मुंबई सोडू नका, कारण दिल्लीचा तसा निरोप आहे. हा केवळ कामाचा ओढा होता की दादांना मुंबईत रोखून धरण्याची चाल? दादांच्या निधनानंतर ज्या राजकीय घडामोडी वेगाने घडल्या आणि दादांचा विरोध असलेल्या ज्या गोष्टी मार्गी लागल्या, त्या पाहता राजकीय विश्लेषकांच्या मते सर्वात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर तो प्रफुल्ल पटेल यांचाच.
अठ्ठावीस जानेवारीची ती दुर्दैवी सकाळ. दादा विमानाकडे निघाले. त्यांच्या चेहऱ्यावर रात्रीच्या तणावाचा थकवा जाणवत होता. विमानात सुमित कपूर नावाचे निष्णात पायलट होते. उड्डाण सुरळीत झाले, पण अवघ्या पंधरा वीस मिनिटात संपर्क तुटला. विमान हवेत असतानाच निकामी झाले. वैमानिकाने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ट्रान्सपॉन्डर आधीच बंद करण्यात आले होते. शेवटच्या काही सेकंदात नक्की काय झाले? इंजिन निकामी केले गेले की छोटा स्फोट झाला? सीआयडीच्या हाती लागलेल्या ब्लॅक बॉक्समधील डेटाशी सुद्धा छेडछाड करण्याचा प्रयत्न झाल्याचे समोर येत आहे. जर हा साधा अपघात असता तर डेटा डिलीट करण्याची गरज काय होती? आता सीआयडीची टीम त्या फरार रमेशच्या शोधात आहे, जो घटनेच्या दिवसापासून गायब आहे. त्याचे शेवटचे लोकेशन दक्षिण मुंबईत होते. त्यानंतर त्याचा फोन बंद झाला. रमेशला देशाबाहेर पाठवले गेले की त्याचा आवाज कायमचा दाबला गेला, अशी शंका सीआयडीला आहे. तपासाच्या खोलात जाताना अनेक बड्या नेत्यांचे चेहरे समोर येत आहेत. रोहित पवारांनी विचारलेले प्रश्न मार्मिक आहेत. विमान कंपनी कोणाची? रमेशची नियुक्ती कोणी केली? या प्रश्नांची उत्तरे अजूनही गुलदस्त्यात आहेत. कायदेशीर कारणांमुळे तपास यंत्रणा अजूनही कोणावर थेट आरोप करत नसल्या तरी हा एका मोठ्या सत्तेच्या खेळाचा भाग असल्याचे संकेत मिळत आहेत. अजितदादा पवार, ज्यांनी किंग मेकरची भूमिका बजावली, त्यांना अठ्ठावीस जानेवारीच्या त्या काळ रात्रीने महाराष्ट्राकडून हिरावून घेतले. मंत्रालयातील ती फाईल, रात्रीचे फोन कॉल्स, रमेशचे गायब होणे आणि त्यानंतर झालेली राजकीय उलथापालथ हे सर्व बिंदू जोडले तर एक भयानक चित्र समोर येते. हा खरोखर अपघात होता की सत्तेच्या हव्यासापोटी रचलेले षडयंत्र? सत्य कदाचित सह्याद्रीच्या दऱ्यात गाडले गेले असेल, पण जोपर्यंत रमेश सापडत नाही आणि त्या फाईलचा मजकूर उघड होत नाही, तोपर्यंत संशयाचे ढग प्रफुल्ल पटेल आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर कायम राहतील. महाराष्ट्र आजही आपल्या लाडक्या नेत्यासाठी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणातील आतापर्यंत समोर आलेली माहिती आपण पाहिली. जेव्हा एखादी मोठी दुर्घटना घडते तेव्हा त्यामागे केवळ योगायोग असतो की काही अदृश्य शक्तीचा हात, हा प्रश्न नेहमीच पडत असतो. आज आपण जे काही पुरावे, जे काही तर्क पाहिले ते पाहता या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता बदलू शकतो. एक गोष्ट मात्र नक्की आहे की जोपर्यंत तपास यंत्रणांचा अंतिम अहवाल समोर येत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही निष्कर्षावर पोहोचू शकत नाही. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही केवळ सध्या सुरू असलेल्या चर्चा आणि तपासातील प्राथमिक शक्यतांवर आधारित आहे. आमचा उद्देश कोणावरही आरोप करणे नसून समाजात जे प्रश्न उपस्थित केले जात आहे फक्त तेच तुमच्या समोर मांडणे हा एकमेव आहे. अशा घटनांमागे अनेकदा वेगवेगळे खेळ किंवा तांत्रिक चुकांची गुंतागुंत असते, पण सत्याचा विजय हा नेहमीच होत असतो. सीआयडीचा तपास आता सुरू झालाय. लवकरच यातील दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल अशी अपेक्षा आपण करूयात. आता मला तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाकडे पाहून? हा केवळ एक दुर्दैवी अपघात असू शकतो की यामागे खरंच काही मोठं षडयंत्र असण्याची शक्यता तुम्हाला वाटते? तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंटमुळे या विषयावर एक निकोप चर्चा करायला मदत होईल. जर तुम्हाला हा रिपोर्ट संपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा सविस्तर विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासह.